गावात माझ्या मी टेचात नावाची गोजिरी, गाती या गान झुलत या रान माझ्या तालावरी. पाण्याचं गाणं वाज जो मान, ढोल ताशाचा ताल झालं कुणी, लाजलं पान आलं या ध्यान, पाखरू भिरकुर भिरत हे लाजुनी, लागलं माही ते कशासाठी, नवतीची धार पेलना भार खार झाली लाजुनी. गावाच्या येशीवरला आवडूसा कोणी धरला, सजनीसाठी घेऊन हाती थरथर काळीज आजर, असल्या या गावात माझ्या मी टेचात नावाची गाती या गान झुलत या रान माझ्या तालावरी. आटच्या या पारी जात्यावर वारी या बायाले भरून आवरी, गव्हात बाजरीत ज्वारीचा धानाजी घरघर भारी सारी जी.
याच्यानंतरचं गाणं सादर करण्याच्या आधी काही सूचना आहेत.
सर्व प्रेक्षकांना विनंती, संपूर्ण टाळ्या वाजून प्रत्येक गाण्यानंतर त्यांना भरभरून दाद द्यायची आहे. संपूर्ण महाराष्ट्र भूषण गायक आपल्या समोर आहेत, त्यांना टाळ्या वाजून जोरदार दाद द्यावी अशी विनंती.
याच्यानंतरचं गाणं सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतोय, जोरदार टाळ्यांनी स्वागत करू रोहित राऊतचं.
नमस्कार, कसे आहात सगळे? हाय हाय, क्या बात आहे, मस्त आवाज आहे. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा, सगळ्यांनी वाजवले पाहिजेत. क्या बात आहे. नाही नाही, मला नको शिट्ट्या.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. सगळ्यांच्या आभारी हो. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुलते. सावरते बावरते तडते अडखळते कापरते, कधी मोहांच्या चार क्षणांना मन हे वेडे फुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अनक्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
Two three four. सगळ्या जण वरती. वा.
ऋण झुणते गुण गुणते कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे भाबडे नकळत का भरकटते, कधी आशेच्या हिंदोळावर मने वेडे फुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, भाबडे तरी वासांच्या मागून पळते. गुण उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. वाऱ्याचे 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 वाऱ्याचे.
यानंतर आपल्या या बक्षीस समारंभासाठी आपल्या सर्वांना जशी प्रतीक्षा आहे तशी आम्हाला पण आहे. थोड्याच वेळात या महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री या ठिकाणी येणार आहे. या गणेशोत्सव स्पर्धा घेताना आपल्याला परीक्षक जे लाभले होते त्यांचा या ठिकाणी नामोल्लेख नाही केला तर ते थोडंसं चुकीचं वाटेल, त्यामुळे नुसता नामोल्लेख करतो आणि जनसेवा प्रतिष्ठानतर्फे त्यांचा आभार मानतो. या ठिकाणी प्राध्यापक गव्हाणे भाऊसाहेब, दरेकर सर, देशमुख साहेब, देशमुख राजेंद्र, सुनील सातपुते, अभय सोडणवर, वैभव दिवेकर, शरद इंगळे, अनिल नवरे, उत्तम कुंभार, उमेश देशमुख, देवराम मलबर, पांडुरंग चिकणे, सत्य संजय कांबळे, सुनील नेटके, अंकुश कांबळे, सोमनाथ ससाने, निलेश खाडे यांनी आपल्याला ग्रामीण भागात बक्षीस समाज ह्या परीक्षक म्हणून काम केलं. त्याचप्रमाणे दौंड शहरासाठी सौ राजश्री बसवराज बिराजदार, सौ निलिमा काळे, श्री सुधीर साने, आनंद भोसले आणि श्री पवार साहेब यांनी आपल्याला सहकार्य केलं. त्याबद्दल जनसेवा प्रतिष्ठानतर्फे मी ते सर्वांचं आभार मानतो आणि पुढील कार्यक्रम कुलकर्णी साहेब यांनी दिला.